सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणि नमोऽस्तु ते.
विजयादशमीला सोन्याच्या रूपात आपट्याची पाने देवतेला अर्पण करतात. एकमेकात प्रेमभाव निर्माण करण्यासाठी आपट्याची पाने हितचिंतकांना सोन्याच्या रूपात देऊन त्यांच्या कल्याणाची प्रार्थना करतात. त्यानंतर ज्येष्ठांना नमस्कार करून त्यांचे आशीर्वाद घेतात. आता पाहूया शस्त्रपूजन. या दिवशी प्रत्येक व्यक्ती त्याच्या जीवनात उपयोगात आणणाऱ्या वस्तूंचे शस्त्राच्या रूपात पूजन करते. काही ठिकाणी नवरात्रात रामलीलांचे आयोजन करतात. त्यात प्रभू रामचंद्रांच्या जीवनावर आधारित लोकनाट्य सादर केले जाते. दसऱ्याच्या दिवशी किंवा लोकनाट्याच्या शेवटी रावण आणि कुंभकर्ण यांच्या प्रतिमांचे दहन करतात. सनातनची सात्विक उत्पादने यामध्ये आहेत भाव जागृत करणारी देवतांची सात्विक चित्रे, संतांच्या मार्गदर्शनानुसार बनवलेली देवतेच्या मूळ रूपाशी अधिक प्रमाणात जुळणारी चित्रे, शिव, श्री दुर्गादेवी, श्री लक्ष्मी, श्री गणपती, श्रीराम, श्रीकृष्ण, मारुती आणि श्री गुरुदेव दत्त या देवतांची चित्रे निरनिराळ्या आकारात उपलब्ध.